चांगल्या मूर्ती मातीच्या, पण परिस्थिती अशी आहे की हल्ली मातीच्या मूर्ती परवडत नाहीत. आता माझं वय ब्याऐंशी, पण नव्या वर्षी सुरुवात केली ते आत्तापर्यंत माझा गणपती कारखाना चालू आहे. दोन तीन कामगार माझ्या हाताशी आहे आणि ह्या गणपतीच्या जीवावर, ह्या गणपतीच्या चार पैशावर आज मी जिवंत आहे. मला दुसरी कुठली प्रॉपर्टी नाही, मला कुठली बाहेरची मिळकत नाही. हे चार पैसे मिळतात गणपतीचं, त्याच्यावर माझं जीवन चाललेलं आहे. बाकी
त्या त्यावेळीचे गणपती त्यावेळी जे गणपती बनवत होतात आणि आताचे गणपती काय फरक आहे?
हां हां हां
आणि पैसे कसे मिळत होते?
माती आणि सगळे पैसे.
त्यावेळेला सांगतो काय, भोंगूचे चार पाच पैसे मिळाले.
हं.
आत्ता माझा धंदा कमीत कमी लाख सव्वा लाखावर जातो.
किती गावांना आपण गणपती येतो?
हां, पहिले देत होतो कादोड आकळ कळकवण्यापर्यंत देत होतो.
किती गावांना गणपती येतो?
आता ते दुसरा कारखाना झाला आहे, त्याच्यामुळे माझ्या मूर्ती शंभर सव्वाशे मूर्तीत माझं समाधान होतं.
हं. हे आनंद वाटतो तुम्हाला या सगळ्या विषयात?
हो, माझं माझं समाधान आहे.
हे जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे गणपती करताय तुम्ही.
हो, त्या आईचा आशीर्वाद, व्याघ्रांबरीचा आणि ह्याची कृपा.
पूर्वीच्या मूर्ती कशा असायच्या?
हां, नाही, एकोणस एकोणसाठ सालात गावठी मातीच्या आणि साठ सालापासून मी खालून लवेकर, माझा गोविंद लवेकर कंडक्टर, त्याच्याकडनं संपूर्ण मला सगळी माहिती, कसं काढायचं, काय करायचं काय करायचं, त्यानं मला तयार केला.
मा मातीच्या की कशा? प्लास्टर ऑफ पॅरिसच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती?
हां, नाही नाही मातीच्या. आत्ता प्लास्टर पाहिजे आता आल्या
मातीच्या.
पण चांगल्या कुठच्या मूर्ती वाटतात तुम्हाला?
चांगल्या मूर्ती मातीच्या, पण परिस्थिती अशी आहे की हल्ली मातीच्या मूर्ती परवडत नाहीत. तुला सांगतो, तो देवाचा गणपती आहे, मी विनामूल्य देतो माझ्या देवीच्या गादीवर. आमच्या तिवरेची गादी तिथं आहे गंगेच्या वाडीवर, विनामूल्य देतो. पण एक मूर्ती मूर्ती चार दिवस जातात कलरच्या अगोदर. दीड फुटाची मूर्ती करायला गेलं तीन दिवस जातात, दोन फुटाची मूर्ती करायला गेलं चार दिवस जातात.
हं.
मातीच्या मूर्ती आल्या, पण प्लास्टरच्या मूर्ती सोप्या पडतात. प्लास्टरच्या मूर्ती विरघळत नाहीत.
पण ते विरघळत नाही, पण निसर्गाची हानी होते ना त्याच्यातनं.
हां
निसर्गाची हानी होते ना, ते विरघळत नाहीत म्हणून.
हां,
प्रदूषण नाही, पाण्यात मिसळत नाहीत ना.
काय नाही नाही निस ना ना निसर्गाची हानी काय होत नाही, काय ते विरघळतात. थोडे दिवस चार पाच महिने राहतात, तर कपलं कपलं राहतात, जातात निघून. काय हानी होत नाही, पण ते आम्हाला ते परवडतं. मातीच्या मूर्ती हल्ली परवडत. मी पस्तीस पोती चाळीस पोतीचं काम करायचं.
पस्तीस ते चाळीस फुटाचं काम करायचा तो आता मी सात पटाचं काम करतो. का बरोबर नाही? एका मूर्तीला तीन चार दिवस. आणि बरं, ह्या वर्षी मूर्ती आत्ता चिपळूणात लवेकराकडे माहिती घेतली, दीड फुटाच्या मूर्तीला अडीच हजार रुपये. किती? आता ही माझी दीड फुटाची मूर्ती आहे, मी अडीच हजार रुपये लावले. अहो गेल्या वर्षी आम्ही दोन हजार आपल्या दोन हजाराला. हे काय चाललं आहे तुमचं? पण महागाई काय झाली हे गावच्या गावच्या माणसांना परव समजत नाही. चाळीस किलोची बॅग मातीची ह्या वर्षी साडेतीनशे रुपये झाली, म्हणजे सिमेंटले सारखंच झालं. ह्या मोठ्या दोन मूर्ती आहेत त्यांना साठ किलो माती लागते एका मूर्तीला. चार दिवस तयार करायला, परत पुढचं रंगकाम आहे ते वेगळेच.
पण माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला.
हां,
पूर्वी आपले सण घराघरात गौर वगैरे यायची, आता पण येते, नाही असं नाही आहे.
हो हो हो.
पण पूर्वीच्या काळात आणि या सणामध्ये काय तुम्ही फरक बघताय?
नाही, पूर्वीचा सण आणि आताचा सण एकच आहे.
हम्म.
म्हणजे माझ्या गावात तरी माझ्या गावात तरी एकच सण आहे. गौरी आज आल्या, शनिवारी आल्या तर रविवारी ओवसा झाल्यानंतर लोक मटण जेवण करणार.
पण शहरामध्ये, हे गावात झालं, शहरामध्ये फरक पडलाय काय?
हां, आता शहरामधलं आम्ही काय सांगू, आमच्याकडे परंपरा आहे तीच आहे. आमच्या परंपरेत काय बदल नाही.
झालेला नाही.